साहजिकच आहे, महाराष्ट्रामधली ठोकासुरांची आणि भ्रष्टासुरांची राजवट संपून महाराष्ट्राच्या संस्कृतीला साजेल अशी राजवट येऊ दे, हेच मी साकडं घातलंय. आणि मला खात्री आहे की आई तुळजाभवानी ही पूर्ण आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाही. बाकी आणखीन काय मागणार?
सर, अनिल देशमुखावर
vinod tawde जे आहेत पैसे वाटताना सापडलेले आहेत.
ठीक आहे,
vinod tawde पैसे
संजय राऊत साहेबांनी पण ट्विट केलंय, भाजपचा खेळ खल्लास.
ऐका, असं आहे की आत्ता तुळजाभवानीच्या दर्शनाला येताना देखील माझी बॅग तपासली गेली.
हा हा बोला बोला.
जरा थांब, एक तर करा.
हा बोला बोला.
तुळजाभवानीच्या दर्शनाला येताना देखील माझी बॅग तपासली गेली, तर बॅगेमध्ये तर काय सापडलं नाही. vinod tawdeंच्या बॅगेत पैसे सापडले आता तुमच्याकडनं कळलं. तसंच काल अनिल देशमुखांवरती जो हल्ला झाला, हे दगड तपासण्याचं काम कोणी करायचं होतं? म्हणूनच मी आई तुळजाभवानीला साकडं घातलंय की ही सगळी भ्रष्ट आणि दहशतवादी राजवट एकदा या राज्यातून खतम करून टाक.